नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे हो. कसे काय आहात मग? मजेत आहात ना? मजेतच राहायचं हो, मजेतच राहायचं. मी पण मजेत आहे, तुम्ही पण मजेत राहा, सुखी राहा, समाधानी राहा आणि हसत राहा हो, हसत राहा. हसण्याचे फायदे काय? हसण्याचे फायदे काय? हसणं कसं येईल? हसणं कधी येते? मनातून खुश असलं तर हसणं येते. मनात चिंता असेल तर हसणं येते काय? मनात दुःख असेल तर हसणं येते काय? अजिबात नाही. हसणं येण्यासाठी आपल्याला आनंदी राहावं लागते. आपण आनंदाचे विचार करावं लागतात. आपण आनंदी राहावं लागतं. आनंदी राहिल्यामुळे, हसत राहिल्यामुळे 50% बिमाऱ्या कमी होतात. आता हसण्याचा आणि बिमारीचा काय संबंध असा तुमच्या समोर प्रश्न उभा राहील, पण आहे संबंध. हसण्याचा आणि बिमारीचा भरपूर संबंध आहे. मनाचा आणि शरीराचा जसा संबंध आहे, मनावर परिणाम झाला की शरीर त्या पद्धतीनं कार्य करू लागतं, तसंच आहे हसण्याचा आणि बिमारीचा जीवलग संबंध आहे, जीवलग. कारण जितकं ट्रस्ट घेसाल, जितकं टेन्शन घेसाल, तितक्या बिमाऱ्या वाढणार. आणि महिलामध्ये तर असं एक सुरू झालेलं आहे सत्र की टेन्शन घेतलं की शुगर, टेन्शन घेतलं की बीपी, टेन्शन घेतलं की थायरॉइड. आम्हा महिलांमध्ये ह्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. आणि आम्ही महिला काय करतो माहीत आहे? पहिलेच मनानं नाजूक, पहिलेच महिलांचं मन कोमल, आणि महिला काय करतात हो, इतकुसा विषय झाला की त्याचा एवढा मोठा करतात. कारण आम्हाला सहन होत नाही. आम्ही महिला आहोत ना, आम्हाला सहन होत नाही. आम्ही मनाला लवकर लावून घेतो. आणि आम्ही काय करतो माहीत आहे महिला भगिनी, मनात रुजवतो ती गोष्ट. एक गोष्ट घडली तर तिला 8 दिवस आपण विसरू शकत नाही. इतकं तुम्ही मनाला लावून घेता माया भगिनीनो, म्हणून तुम्हाला बीपी, शुगर, थायरॉइड आहे. म्हणून मला ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की क्षणात विसरून जा. जीवनात कुठली गोष्ट घडली क्षणात विसरायला शिका. तुम्ही जर क्षणात विसरून गेला तर तुम्हाला बिमारी होणार नाही, तुम्हाला बीपी होणार नाही, तुम्हाला शुगर होणार नाही, तुम्हाला थायरॉइड होणार नाही आणि दिवसाच्या 4-4 गोळ्या खायला लागणार नाही. तो मग काय मी सांगले माहित आहे? आनंदी राहायचं. झालं असेल कोणासोबत कुरबूर, झालं असेल कोणासोबत कुरबूर, तेव्हाच विसरून जायचं, तेव्हाच विसरून जायचं. पुरुष मंडळी बघा तसे नसतात. पुरुष मंडळी इथं बोलतात, दुसऱ्या क्षणाला विसरून जातात. आम्हा महिलांना ती बिमारी, विचार करायची, विचार करायची, विचार करायची, मनाला लावून घ्यायची. नका ग माझ्या महिला भगिनींनो, मनाला लावून बिमार पडूच नका लावून घेऊन. तर काय करा, विसरायला शिका, सोडायला शिका, विसरायला शिका, तरच तुम्ही सुखी राहणार आहात. आता तुम्हाला एक सांगते, ह्या DAKE TAI YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर पहिल्यांदा सबस्क्रायबर करायला विसरू नका ग माझ्या मैत्रिणींनो. पहिल्यांदा सबस्क्रायबर करा ह्या यूट्यूब चॅनलला आणि प्रत्येक दिवसाचा प्रत्येक नवीन व्हिडिओ बघा ग. दुपारच्या वेळी तुम्हाला काहीच काम नसते. ज्यावेळेस तुमच्या आरामाचा टाइम असतो त्यावेळेस 5 मिनिटाचा व्हिडिओ असतो. हा 5 मिनिटाचा व्हिडिओ दुपारच्या वेळात पाहायचा, दुपारच्या वेळात पाहायचा. मग काय म्हणता, घेणार टेन्शन? नको रे बाबा. बिमारीला आमंत्रण द्यायचं असल तर टेन्शन घ्यायचं. मला टेन्शन आहे, तुम्हाला टेन्शन आहे, मी सुखी नाही आणि तुम्ही पण सुखी नाही ग माय. सुखी कोणी आहे का? जळी स्थळी काष्टी पाषाणी कोणीच सुखी नाही. पण सुखी नाही म्हणून रडत बसायचं, सुखी नाही म्हणून टेन्शन घेत बसायचं. जेव्हाच तेव्हा टेन्शन घ्या, जेव्हाच तेव्हा विसरा, जेव्हाच्या तेव्हा सोडून द्यायला शिका. जितकं तुम्ही सोडून देसाल, जितकं तुम्ही विसरसाल, तितके तुम्ही आनंदी राहसाल. तुम्ही प्रयोग करून बघायचा. झालं नवरा बायकोचं भांडण, दुसऱ्याच्या भांडणाशी काय घेणं देणं ग बायानो. आपलंच घरात होतं ना दोघा नवरा बायकोचं भांडाला भांड, भांडाला भांड लागत असतं. आणि नवरा बायकोचं गोड असं भांडण होतं. कसं गोड होते? गोड गोड. आणि नवरा बायकोचं भांडण झाल्यावर आपण राग किती वेळ करायचा? जास्त वेळ करू नका ग माऊल्यांनो. लगेच जेवायला द्यावं लागतं, पाणी द्यावं लागतं, आंघोळीला पाणी द्यावं लागतं, कपडे धुवावं लागतात, खूप काही करावं लागते ना. मग कशाला धरून बसायचं? भांडण झालेलं धरून बसायचं नाही तर आपण नवऱ्यासोबत काय वागतो, 5 मिनिटात विसरून जाऊन लगेच बोलतो. नवरा जर बोलना गेला तर बायको बोलते, बायको बोलना गेला तर नवरा बोलते, कारण त्यांचं भांडणच गोड असते ना, क्षणाचं भांडण असते. तसं प्रत्येकासोबत भांडताना भांडा ना, तुम्हाला भांडायचंय ना, बिनधास्त भांडा, पण त्याला धरून बसू नका, मनाला लावून बसू नका आणि मनात टेन्शन घेत बसू नका. मनाला लागलेली गोष्ट खूप घर करते, मधी घर करून घर करून जसा भुंगा लाकडाला कोरते तसं मनाला ती गोष्ट आपली कोरत राहते आणि आपण महिला ते काम करतो. द्या आमंत्रण, बीपी शुगर थायरॉइड एवढे पैसे घाला दवाखान्यात आणि खा 4-4 5-5 गोळ्या. हे जर खायचं नसल, आनंदी राहायचं, आनंदी राहायचं. माझं सांगू का तुम्हाला एक अनुभव? मला टेन्शन येते, मला खूप टेन्शन येते, मी खूप टेन्शन घेते. किती वेळ घेते हो? किती वेळ घेते? 5 मिनिट. जास्त टेन्शन आलं तर 10 मिनिटं मोजून 11व्या मिनिटाला मला बघसाल तर तुम्हाला असं वाटल की ह्या ताईला काहीच झालेलं नाही. असं मी जगते. मग मला जगता येते, तुम्हाला जगता येईल ना? तुम्हालाही जगता येते. तुम्हीही जगून बघा, तुम्हीही टेन्शन फ्री जगून बघा. आणि टेन्शन फ्री जर जगला तर तुम्ही गोळी बंद करावी लागेल. प्रयोग करा आणि हा प्रयोग करा, न टेन्शन घेता जगा, आनंदी राहा. टेन्शन न घेता जर जगलात तर चेहऱ्यावर ग्लो असतो. टेन्शन न घेता जगलात चेहरा फ्रेश दिसतो, स्त्रीचं सौंदर्य वाढते. कोण्या स्त्रीचं सौंदर्य वाढते? जी टेन्शन फ्री राहते ती, जिच्या चेहऱ्यावर हास्य असते ती. पण जी सतत चेहरा फुगून बसलेली, सतत टेन्शन मुरजून बसलेली, ती स्त्री सुंदर दिसते का हो? नाही. मग सुंदर कोणाकोणाला दिसायचं आहे? सर्वांनाच. म्हणून आज काय करायचंय माहित आहे? डाकेताईनं सांगितलं आहे, डाकेताई या यूट्यूब चॅनलवर सांगितलेलं आहे की टेन्शन घ्यायचं नाही. घेणार ना मग? काय घेणार? टेन्शन नाही बरं, हास्य, सतत चेहऱ्यावर हास्य असू द्या. चला मग भेटूया पुन्हा अशाच गोड एखाद्या व्हिडिओमध्ये, लगेच भेटू.